म्हैसाळ इथं कर्नाटक बस व ट्रॅक्टरच्या अपघातात कर्नाटक बस पलटी, सुदैवानं जीवितहानी नाही, एक लहान मुलासह 21 प्रवासी जखमी. म्हैसाळ इथं के मार्ट जवळ कर्नाटक बस व ट्रॅक्टरच्या अपघातामध्ये कर्नाटक बस खड्ड्यात पलटली. हा अपघात सकाळी 10:30 वाजता घडला, मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कर्नाटक महामंडळाची KA 23 F 1005 ही बस म्हैसाळहून कर्नाटकच्या दिशेनं जात होती. यावेळी कागवाडहून म्हैसाळच्या दिशेनं ऊस वाहतूक करणारा मोकळा ट्रॅक्टर MH 10 DN 9557 दोन ट्रेलरसह म्हैसाळच्या दिशेनं येत होता. कर्नाटक बसनं ट्रॅक्टरच्या मागे असणाऱ्या ट्रेलरला धडक दिली. त्यानंतर बसवरील ताबा सुटल्यानं बस पलटी झाली. या बसमधून जवळपास 40 प्रवासी प्रवास करत होते. अपघातानंतर म्हैसाळ येथील तरुणांनी बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. बसचा चालक मात्र बराच वेळ अडकला होता. बस चालकाचा उजवा पाय मोडला असून शर्थीचा प्रयत्न करून बस चालकाला बाहेर काढण्यात आलं. सर्व जखमीवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तत्काळ घटनास्थळी पोहोचले.
म्हैसाळ आणि कागवाड याच्यामध्ये आपल्या एक ST bus major accident होऊन उलटी झालेली आहे, पलटी झाली आहे आणि त्यामधील 20 पेशंट आपल्याकडं ॲडमिट झाले. पैकी 10 पुरुष आहेत, 9 फिमेल आहेत आणि एक लहान बाळ आहे 4 वर्षाचं. तर त्याला थोडीशी मायनर हेड इंजुरी आहे. असे 20 पेशंट ज्यांना मेजर इंजुरी काही नाही आहे, पण थोडंसं मायनर इंजुरीज पण आहेत, पण त्यांना एक 24 आवर्स आम्ही ऑब्झर्वेशनसाठी ॲडमिट करतो.